Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautami मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी छोट्या मुलांसाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली, ती म्हणजेच मुलं डिमांड करतात की मला पिझ्झा खायचं, पिझ्झा खायचं. तर आज मी माझ्या छोट्या मुलासाठी घरीच पिझ्झा बनवून त्याला दिलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज मी ही रेसिपी बनवलेली आहे. खूपच झटपट आहे, इन्स्टंट पिझ्झा आहे. तर मार्केटमध्ये पिझ्झा बेस रेडीमेड मिळतो, तर तो आपण आणू शकतो किंवा घरी देखील आपण बनवू शकतो. तर मी इझिली मार्केटमध्ये मिळणारा जो बेस आहे तो घेतलेला आहे. त्या बेसवरती मी थोडंसं शेजवान चटणी, टोमॅटो सॉस असा लावलेला आहे स्प्रेड करून. आणि पिझ्झाचा बेस जो आहे दोन्ही साईडने परतून घेतल्यामुळे काय होतं की क्रिस्पीनेस आणि खूपच टेस्ट वाढते. सॉस सर्व असा स्प्रेड करून झालेला आहे. तर आपण इथे जास्त सॉसचा वापर न करता आपण थोडासा इथे सॉस वापरलेला आहे. तर आपण इथे व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलेलं आहे सॉस. मुलं तिखट कमी खातात, त्यामुळे मी सॉसचं प्रमाण कमी घातलेलं आहे. जर तुमच्याकडे मेयोनीज असतील तर तुम्ही मेयोनीजसोबत स्प्रेड करू शकता. वरतून मी इथे घेतलेलं आहे कॉर्न. तर गोल्डन कॉर्न, स्वीट कॉर्न हे मुलांना खूप आवडतात. अदर इन्ग्रेडियंट्स आपण ॲड केले तर ते अजिबात खाणार नाहीत, पण जास्त करून माझ्या मुलाची डिमांड जे गोल्डन चीज कॉर्न पिझ्झा ही डिमांड आहे. तर गोल्डन चीज कॉर्न पिझ्झा जो आहे तो खातो आवडीने आणि पूर्ण फिनिश करण्याचा प्रयत्न करतो. तर या पद्धतीने मी त्याच्यासाठी जे आहे गोल्डन कॉर्न चीज पिझ्झा बनवत आहे. तर तुम्ही देखील या साध्या आणि झटपट पद्धतीने देखील बनवू शकता. घरामध्ये इझिली अवेलेबल वस्तू असतात, तर आपण पटापट बनवलं की मुलांना थोडासा इंटरेस्ट येऊ लागतो खाण्यासाठी. तर या प्रकारे मी थोडासा चीज जो आहे, चीज क्यूब, तो इथे मी असा कद्दूकस करून टाकत आहे. जर तुमच्याकडे स्लाइस असेल तरी खूप उत्तम आहे, कारण की एक कवर तयार होतं, तर मुलांना हे कवर जे आहे चीजचं खूप आवडतं. तर याप्रमाणे जे आहे चीज आपण स्प्रेड केलेलं आहे. आता लगभग 5 मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून क्रिस्पी होईपर्यंत जे आहे आपल्याला स्टीम करायचं आहे. तर आता इथे मी वरतून एक परात ठेवत आहे आणि आपल्याला 5 मिनटं वाट बघायची आहे. जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणे जेणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा जो पिझ्झा आहे आपण तव्याच्या बेसवरती बनवलेला आहे. जर तुम्ही ओव्हनमध्ये बनवत असाल तर तुम्ही इन्ग्रेडियंट्स जे आहेत परतून घेण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही तव्यावरती म्हणजेच पॅनवरती पिझ्झा बनवत असाल तर तुम्हाला इन्ग्रेडियंट्स टॉपिंग ॲड करायचे असेल तर तुम्ही कॅप्सिकम, कॅरेट, टोमॅटो तसेच अनियन घेऊन त्याला व्यवस्थित थोडंसं शॅलो फ्राय करून घ्या बटरमध्ये आणि मग टॉपिंगवरतून ॲड करा. चीज स्प्रेड करून आपण याचा 5 मिनटं थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत टोस्ट करून घ्यायचं आहे.
पिझ्झा हा जंक फूड असल्यामुळे आपण त्यांना रोज रोज हे पदार्थ बनवून देऊ शकत नाही, तर बाहेर डिमांड करतात मुलं फिरायला गेल्यावरती, म्हणून मी आज ही रेसिपी जी आहे त्याच्यासाठी ट्राय केलेली आहे आणि त्याला छोटासा हलका फुलका असा पिझ्झा बनवून दिलेला आहे. तर रोज रोज आपण पिझ्झा मुलांना सर्व करत नाहीत. तर मी जे पिझ्झा बनवलेला आहे पिझ्झा बेस, तर आपल्याला मार्केटमध्ये ब्रेड मिळूनच जातो. इन्ग्रेडियंट्स आणि टॉपिंग देखील मी कमी वापरलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. चीज देखील मी खूपच कमी प्रमाणात वापरलेलं आहे. तर या पद्धतीने आपला झटपट आणि युनिक असा पिझ्झा तयार झालेला आहे. तर गोल्डन कॉर्न चीज पिझ्झा जर तुमच्या मुलाला देखील आवडत असेल तर याप्रमाणे तुम्ही त्यांना बनवून सर्व करू शकता. यामध्ये जर तुम्हाला ॲडिशनल टॉपिंग हवे असेल तर तुम्ही ॲड करून एन्जॉय करू शकता. यावरती मी स्प्रिंकल केलेलं आहे थोडेसे ऑरिगॅनो आणि त्याचबरोबर थोडेसे चिली फ्लेक्स, थोडासा सॉस घातलेला आहे वरतून थोडासा दिसण्यासाठी अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून, आणि बाकी काही इन्ग्रेडियंट्स अवेलेबल असतील तर तुम्ही ॲड करू शकता. बाकी काही मी जास्त ॲड केलेलं नाही आहे. झटपट आणि 2 मिनटात अगदी बनवून होणारा हा पिझ्झा आहे. मुलांना द्या, सर्व करा, तुम्ही देखील एन्जॉय करा. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. मित्रांनो परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर प्रेस करा, तसेच फॉलो करा. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.